श्रोते नमस्कार. भागवत सप्ताह दिवस दुसरा. निरूपण केलेले विषय म्हणजे मृत्यूला सामोरं कसं जावं, परीक्षित सामोरं कसा गेला, त्याचबरोबर वराह अवतार, नृसिंह अवतार आणि कर्दम ऋषींचं चरित्र असे विषय त्यांनी आज निरूपणामध्ये घेतले होते. अतिशय सुरेख साध्या सोप्या भाषेत पण खुर्चीत जागेवर 3 तास खेळवून ठेवणारं असं हे निरूपण होतं. आजच्या या व्हिडिओतून त्या सगळ्याचा आनंद घेऊया. नमस्कार.
फुल खाली ओघळतं आणि मातीत मिसळून जातं, आवाज सुद्धा नाही. इतक्या सहजपणे मला मरण येऊ दे. बरं, जीवन तरी माझं कसं असू दे हेही आपण त्या प्रार्थनेत परमेश्वराला विनवलेलं आहे. विना दैन्येन जीवन, माझं जगणं हे दिनवाणं नको. दिनवाणेपणा कशामुळे येतो जगण्याला? आपण अशिक्षित असू, अज्ञान असेल आपल्याकडे तर दिनवाणेपणा येतो. आर्थिक स्वावलंबन नसेल तर दिनवाणेपणा येतो. शारीरिक परावलंबित्व असेल तर दिनवाणेपणा येतो. निरनिराळ्या कारणाने हा आपल्याला दिनवाणेपणा येत असतो. म्हणून आपण भगवंताला प्रार्थना करतो की बाबा माझे जीवन सुद्धा दिनवाण नको, मरण सहज येऊ दे, जीवन दिनवाण नको. आणि देहांते तव सान्निध्यम देही मे परमेश्वर, देहाच्या अंती तुझं सान्निध्य हे परमेश्वरा मला लाभू दे. त्या स्वागताला कोणी पुढे आलेलं नाहीये, आतमध्ये गेलेला आहे, शमीक ऋषी बसलेले आहेत, ध्यानस्थ आहेत, त्यामुळे त्यांना परीक्षित राजा आल्याची जाणीव झालेली नाही. त्यांना जाणीव नाही, त्यामुळे ते उठले नाहीत, त्यांनी काही त्याचं स्वागत केलं नाही. आणि हा राजा क्षणार्धात याचा अहंकार जागा झाला. मुळातला हा राजा अतिशय चांगला आहे, धर्माधिष्ठित असं राज्यकारभार करणारा आहे, पण कधीतरी माणसाला असं वाटतं ना, मी एवढा राजा आणि हा ऋषी माझ्याच आवारात राहतात आणि मला स्वागत करायला, पाणी द्यायला उठले सुद्धा नाही, एवढी कसली गाढ समाधी लागली यांना, का निद्रेत आहे, काय करताय, असा भाव त्याच्या मनात जागा झाला आणि त्याला राग आला. त्याच काय जुना आश्रम आहे तो, मातीचाच आहे, तिथेच कुठेतरी एक साप मरून पडलेला होता, तो राजाच्या दृष्टीस पडला. आपल्या बाणाने त्यांनी तो साप उचलला आणि गरकन असा गिरकावला, तो ऋषींच्या गळ्यात जाऊन पडला. तो साप भिरकावून आता त्यानंतरही मुनी उठले नाहीत. राजा घाईघाईने त्या आश्रमातनं बाहेर पडला. राजा बघतायत की आपला पुत्र अतिशय रागावलेल्या क्रोधित अवस्थेत आपल्या समोर उभा आहे. त्याने विचारलं, बाळा काय झालं पुत्रा?
तू का असा एवढा रागावलेला आहेस? गळ्यात बघा म्हणाला तुमच्या काय आहे. हा म्हणाले सर्पमाळ आहे. कुणी घातली रे? राजा आला होता आणि त्यांनी ही सर्पमाळ तुमच्या गळ्यात घातली. मला भयंकर राग आला. मग तू काय केलंस? मी त्यांना शाप दिला. काय शाप दिलास? की आजपासून 7व्या दिवशी तक्षक साप चावून तुम्हाला मृत्यू येईल. अरे आपण कोण आहोत? ब्राह्मण आहोत. ब्राह्मणांनी कसं असलं पाहिजे? क्षमाशील असलं पाहिजे. आणि तू असा रागावलास? क्रोध आपल्याला शोभत नाही. क्रोधाचा त्याग करायला पाहिजे. मग आता काय करू? राजाला माहिती आहे का त्याला शाप मिळालाय ते? नाही, त्याला माहिती नाहीये. ताबडतोब जा, आधी राजाला इन्फॉर्म कर, सांग त्याला की मी असा असा शाप तुला दिलेला आहे. आणि नंतर तू राजाला शाप दिलास, भूपतीला शाप दिलास, म्हणजे जणू काही तू ब्रह्महत्या करतोयस आणि त्याचं पातक तुला लागणार आहे, त्यामुळे तू तीर्थयात्रेला जा. वडिलांनी सांगितलेलं ऐकायचं एवढं त्या पुत्राला माहिती होतं. तो ताबडतोब आलेला आहे राजाकडे आणि परीक्षित राजाला त्यांनी सांगितलेलं आहे. हे सगळं होईपर्यंत ज्या वेळेला संध्याकाळी परीक्षित राजा घरी पोचला होता त्यावेळेला त्यांनी आपला मुकुट उतरवून ठेवला, कपडे बदलले, तो त्याच्या आसनावर बसला आणि आज दिवसभर काय केलं त्याचं सिंहावलोकन करायला लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की दिवस संपता संपता आज आपण शमीक मुनींच्या आश्रमात गेलो होतो, तिथे आपल्याला खूप राग आला आणि आपण सर्पमाळ मुनींच्या गळ्यात घातली. आपण केवढी मोठी चूक केली आहे हे त्याला कळलं आणि मग तो विचार करायला लागला की एवढी मोठी चूक आपल्या हातून का बरं झाली. आणि विचार करताना त्याच्या असं लक्षात आलं की आपण आज जो मुकुट परिधान केला होता तो मुकुट जरासंधाचा होता. जरासंध हा तामसी होता आणि त्यामुळे तो मुकुट डोक्यावर चढवल्यानंतर त्या मुकुटावर जे तामस रूपाचं, तामस स्वभावाचं, प्रकृतीचं आरोपण झालेलं होतं, त्यामुळे आपल्याकडनं ती कृती घडली. आपल्याला क्रोध आला, गळ्यात घातली, आपलं चुकलंच आहे हे कळतंय ना कळतंय तोपर्यंत शमीक ऋषींचा पुत्र आला. त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला शाप दिलाय. दिलेला शाप कळला, तो म्हणाला मला ही चूक मान्यच आहे आणि मला हा मिळायलाच हवा होता शाप, कारण माझी चूक क्षमा करण्यायोग्य नाही. मी मुनींचा अपमान केलाय, ऋषींचा अपमान केलाय, मला जगण्याचा अधिकारही नाही.
केवढं मोठं त्याचं मन होतं. त्यांनी तात्काळ आपला पुत्र जनमेजय याला बोलवलेला आहे, त्याला राज्याभिषेक केलेला आहे. आपण पांढरी वस्त्र धारण केलेली आहे आणि गंगा किनारी जाऊन बसलेला आहे. असा हा परीक्षित गंगा किनारी आलेला आहे. तिथे बसलेल्या सगळ्या ऋषींना तो विचारतो आहे की मला 7व्या दिवशी मृत्यू येणार आहे, तर मी या मृत्यूला सामोरा कसा जाऊ? आणि त्यांनी काही उत्तर देण्याच्या आतच ते विचार करतायत, विचार विनिमय सगळे ऋषी एकत्र आलेत आणि करतायत. तेवढ्यात तिथे शुकमुनी आलेले आहेत. व्यासपुत्र शुकमुनी तिथे आलेले आहेत. आणि मग त्यांना आसन देऊन त्यांची पाद्यपूजा करून परीक्षितांनी त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना आपला प्रश्न सांगितलाय आणि म्हटलंय की मला 7व्या दिवशी मृत्यू येणार आहे, तर मी काय करू? आणि शुकमुनी त्याला म्हणाले की मी तुला भागवत कथा सांगतो, त्यातनं तुला उलगडेल की मृत्यूला सामोरं कसं जायचं. मी तुला द्यायला बसलोय नाही ते, मला तुला द्यायचंच आहे काहीतरी, तू माग. मग आता प्रल्हाद बाळांनी काय मागावं बघा, 8 वर्षाचा मुलगा आहे, काय मागितलं त्यांनी? भगवंता, माझ्या वडिलांनी तुमचे अनंत अपराध केले, तुम्हाला दूषणं दिली, प्रजेला तुमची पूजा करू दिली नाही, असं करून तुमचा अपमान केला आणि म्हणून त्यांचा उद्धार करण्यासाठी तुम्ही आज अवतरलात, तर माझ्या वडिलांचा उद्धार करा, माझ्या वडिलांना पुन्हा पुनर्जन्म घ्यावा लागू नये. त्यावेळेला भगवंत म्हणतात, अरे तुझ्या वडिलांचंच काय घेऊन बसलास, तुझ्या आधीच्या 21 पिढ्यांचा मी उद्धार करून टाकलेला आहे, तू त्याची काळजीच करू नकोस, तुला ते मागायचीच गरज नाही, ते मी तू न मागताच तुला दिलेलं आहे, ह्याहीपेक्षा अधिक काही हवं असेल ते माग. प्रल्हाद म्हणतो, नाही हो, मला काही मागायचं नाही. आमच्यासारखा एखादा मूल असतं तर काय मागितलं असतं, देतायत ना भगवंत, हे माग ते माग ते माग. पण प्रल्हाद बाळांनी तसं केलं नाही, हे फार महत्वाचं आहे. प्रल्हाद बाळांनी त्यावेळेला भगवंतांची स्तुती केलेली आहे आणि त्यांच्या पुढे मागणी ठेवलेली आहे, ती आपण बघूया. ते म्हणतायत, 16 हे सर्व शक्तिमान प्रभो, माया मला या 16 आरे असलेल्या चक्रात अडकवून उसाप्रमाणे पिळून काढत आहे. 16 आरे असलेलं चक्र कुठलं आहे? तर पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचतन्मात्रा हे 15 आणि मन एक 16 हे आपल्या सगळ्यांजवळ असतं. आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा ह्याच आरे असलेल्या चक्रात आपण गुंतलेलो आहोत, त्यामुळे चिपाडासारखे आपण होतो, कारण हे सातत्याने भौतिक विषयातच आपल्याला रममाण करतात.
यांच्यामुळे आम्ही भौतिक विषयातच रममाण होतो. प्रल्हाद बाळ म्हणतोय की या 16 आरे असलेल्या चक्रात अडकून उसाप्रमाणे हे 16 आरे मला पिळून काढतायत. आपण आपल्या चैतन्य शक्तीने बुद्धीच्या सर्व गुणांना नेहमी पराजित करता आणि कालरूपाने सर्व साध्य आणि साधने आपल्या अधीन ठेवता. मी आपल्याला शरण आलो आहे, आपण मला या चक्रातून बाहेर काढा. म्हणजे माझ्या बुद्धीवर माझं नियंत्रण राहील असे राहतात. त्यांची उपासना महाभागवत प्रल्हादानी केली आहे. त्यातील स्तुती आपण पाहूया. ओम नमो भगवते नरसिंहाय नमस्तेजस्तेजसे आविराविर्भव वज्रनख वज्रदंष्ट्र कर्माशयान रंधय रंधय तमो ग्रस ग्रस ओम स्वाहा. अभयम अभयमात्मनि भूइष्टा ओम श्रौम. ओम स्वस्त्यस्तु विश्वस्य फल प्रसीदतां ध्यायन्तु भूतानि शिवं मिथो धिया मनश्च भद्रं भजतादधोक्षजे आव्येषतान्नो मतिराप्यहैतुकी. याचा अर्थ असा आहे, ओंकार स्वरूप भगवान श्री नृसिंहदेवांना नमस्कार असो. आपण अग्नी इत्यादी तेजांचेही तेज आहात, आपणास नमस्कार असो. हे वज्रनखा, हे वज्रदंष्ट्रा, आपण आमच्या समोर प्रगट व्हावे, प्रगट व्हावे. आमच्या कर्मवासना जाळून टाका, जाळून टाका. आमचा अज्ञानरूपी अंधकार नष्ट करा, नष्ट करा. ओम स्वाहा. अभयदान देत आमच्या अंतःकरणात प्रगट व्हा. ओम श्रौम. हे नाथ, विश्वाचे कल्याण हो, दुष्टांची बुद्धी शुद्ध हो, सर्व प्राण्यांमध्ये एकमेकांमध्ये सद्भावना उत्पन्न हो, सर्वजण एकमेकांचं हितचिंतन करून आमचे मन शुभ मार्गात प्रवृत्त हो आणि आम्हा सर्वांची बुद्धी निष्काम भावाने भगवान श्रीहरींमध्ये प्रवेश करो. सांगितलेले आहेत ते कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत आणि मग पुढे जाणार आहोत. भगवंतांचा पहिला अवतार असा आहे, सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार हे चार ब्राह्मण म्हणजे भगवंतांचा पहिला अवतार. त्यानंतर सृष्टीच्या कल्याणाकरता रसातळाला गेलेली पृथ्वी वर आणण्यासाठी भगवंतांनी वराह अवतार घेतला. हा भगवंतांचा दुसरा अवतार. तिसरा अवतार देवर्षी नारद, काल ज्यांचं चरित्र आपण पाहिलं ते स्वतः. त्यानंतर चौथा अवतार नरनारायण असं म्हणतात, म्हणजे व्यासमुनींनी असं भागवतात लिहून ठेवलंय. गंधमादन पर्वतावरती आजही नरनारायण ही जोडी तपश्चर्या करते आहे, असे हे अवतार चार. आता पाचवा अवतार कपिल मुनी, म्हणजे कर्दम ऋषी आणि देवहूती यांचा पुत्र. हे सांख्य तत्वज्ञानाचे प्रणेते आणि यांनी आपल्या आईला केलेला उपदेश म्हणजे कपिल गीता. सहावा अवतार आपल्याला सगळ्यांना परिचित असलेला अत्री ऋषी आणि अनसुया यांचा पुत्र दत्तात्रेय आपल्याला परिचित आहे. याचा अवतरण कसं झालं हे आपण पुढे चंद्रवंशाच्या वेळेला बघणार आहोत. तोपर्यंत आत्ता फक्त आपण त्यांना दिगंबरा दिगंबरा जप करून थोडा नमस्कार करूया, त्यांचं स्मरण करूया.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
यज्ञरूपी अवतार हा सातवा आहे. आठवा नाभिराजा आणि मेरुदेवी यांच्यापासून झालेला ऋषभदेव. हाच ऋषभदेव यांनीच पुढे जैन धर्म सुरू केलेला आहे. तो त्यांचा प्रमुख असा मानला गेलेला आहे, पण मुळात हा भगवंतांचाच अवतार आहे. याला 100 पुत्र झालेले आपल्याला या भागवतात पाहायला मिळतात. आणि या 100 पुत्रांची विभागणी ज्या वेळेला कथा येईल त्यावेळेला आपण पाहूच, पण त्यातला पहिला आहे भरत आणि ह्यांनी आपल्या भारत खंडावर राज्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला भारत देश हे नाव मिळालेलं आहे. त्यानंतर नवनाथ आपल्याला जे माहिती आहे त्या नवनाथांचा जो आधीचा अवतार आहे, नऊ नारायण ज्यांना म्हटलं जातं, ते नऊ नारायण हे सुद्धा या ऋषभाचेच पुत्र आणि त्यांच्याचपासून पुढे नवनाथांनी समाजाचं कल्याण करण्यासाठी जन्म घेतलेला आहे. आपण थोडक्यात हे आता बघतो, विस्तृत नंतर पाहूया. त्यानंतर आहे नववा पृथुराजा, दहावा प्रलयाच्या वेळी मत्स्यावतार घेऊन वैवस्वत मनूचं रक्षण भगवंतांनी केलं, तो मत्स्यावतार. 11वा समुद्र मंथनाच्या वेळेला कूर्म रूप घेतलं, कासव रूप घेतलं, हा 11वा. 12वा अमृत कुंभ घेऊन धन्वंतरीच्या रूपात या समुद्र मंथनाच्या वेळेला भगवंत आलेले आहेत. 13व्या अवतारात समुद्र मंथनातनं आलेलं अमृत देवांना आणि यांना वाटण्यासाठी, असुरांना आणि सुरांना वाटण्यासाठी म्हणून मोहिनी अवतार भगवंतांनी घेतलेला आहे. 14वा अवतार नृसिंह अवतार, बलाढ्य असा दैत्यराज हिरण्यकशपूचा वध करण्यासाठी तो अवतार त्यांनी घेतला.
15वा अवतार म्हणजे वामन अवतार. आत्ताच भाद्रपदामध्ये वामन द्वादशी म्हणून आपण त्यांचं अवतरण साजरं केलेलं असेलच. तर तो अवतार बळीराजाला त्यांनी जी भिक्षा मागितली, दान मागितलं 3 पावलांचं, हा तो अवतार आहे. 16वा अवतार आहे परशुराम. ह्या परशुरामांनी अधर्मानी वागणाऱ्या हैहय वंशातल्या क्षत्रियांना म्हणजे त्यांचं क्षत्रियाचं निर्वंश करण्यासाठी पराक्रम गाजवला, ते आपल्याला पाहायला मिळतं. 17वा अवतार म्हणजे श्रीमद भागवत पुराण लिहून भगवंतांच्या लीलांचं गायन करणारे व्यासमुनी, हा 17वा अवतार आहे. पराशर आणि सत्यवती यांच्या ठिकाणी जन्माला आलेला हा व्यास अवतार. 18वा श्रीराम अवतार घेऊन रावणासारख्या दैत्याचं आणि अनेक असुरांचं निर्दालन केलेलं आपल्याला माहितीच आहे. 19 आणि 20 या अवतारामध्ये बलराम आणि श्रीकृष्ण म्हणून भगवंत आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या लीला केलेल्या आहेत, दुष्टांचा संहार केलेला आहे, पृथ्वीवरचा भार हलका केलेला आहे. 21वा अवतार बुद्धावतार. हा बुद्धावतार घेऊन त्या परिस्थितीला अनुकूल असलेला असा शांतीचा संदेश बुद्धांनी दिलेला आहे. अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह यांचीही शिकवण त्याच वेळेला बुद्धांनी दिलेली आहे. त्यानंतर कलियुगाच्या शेवटी भगवान कल्की रूपाने अवतरणार आहेत, हे आपल्याला आधीच व्यासांनी या भागवत महापुराणात सांगून ठेवलेलं आहे. या व्यतिरिक्त 2 अंशावतार भगवंतांचे आहेत. एक हंस अवतार आहे. ब्रह्मदेवांचे वेद, ब्रह्मदेवांकडनं निर्माण झालेले वेद जेव्हा पळवून नेले गेले दैत्यांकडनं, त्यावेळेला ते मिळवण्यासाठी हंस अवतार भगवंतांनी घेतला. आणि त्याच्या पुढचा हयग्रीव नावाचा अवतार, हयग्रीव नावाच्या दैत्यालाच मारण्यासाठी भगवाना हयग्रीव अवतार म्हणजे घोड्याचं मुख असलेला अवतार. आपण गजानन बघितला, हत्तीचं मुख असलेला गजानन म्हणजे गणपती आपल्याला माहिती आहे. भगवान विष्णूंनी घोड्याचं मुख असलेलं रूप एकदा घेतलेलं होतं. हा हयग्रीव अवतार आहे. असे 24 प्रमुख अवतार आहेत. वास्तविक
जय
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान प्रसाद दाखवणार प्रसाद.
कृष्ण भगवान की जय.